नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत चौतीस साईजच्या फोर टक्स blouse ची कटिंग कटिंग. तर या फोर टक्स blouse मध्ये पाठीमागचा जो गळा आहे तो बोट नेक आहे आणि पुढचा गळा आहे तो आपला डीप नेक आहे, म्हणजे की जसा की आपला नॉर्मलचा गळा असतो तसा. तर चला या व्हिडिओ blouse ची आपण कटिंग करूया. तर इथे बघा, त्याच्यासाठी मी इथं एक मीटर अस्तर घेतलेला आहे. इथे बघा, अस्तर आता व्यवस्थित मी ठेवून घेतलेला आहे. आता पाठीमागच्या भागाचे आपल्याला सगळ्यात अगोदर कटिंग करायचे आहे. इथे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला blouse ची उंची त्याच्यात एक इंच प्लस करून टाकायचं आहे. तर इथे बघा, blouse ची उंची तेरा होती, त्याच्यात एक इंच प्लस करून मी चौदा इंच मार्किंग केलं आणि इथे एक लाईन आखून घेतली. त्यानंतर त्याच लाईनवर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर इथे बघा, मी पावणे आठ इंच शोल्डरचं माप टाकलेलं आहे. तुमचं जेवढं पण शोल्डर असेल त्याचं हाफ करून घ्यायचं आणि तिथं शोल्डरचं माप टाकायचं, कारण बोटनेक आहे त्यामुळं आपल्याला हा पूर्ण शोल्डर टाकायचा आहे, म्हणजे जेवढा पण फुल असेल त्याचा हाफ करून. ओके, त्याच्यानंतर इथे बघा साडेसात इंचच मी इथं मुंड्याचं माप टाकलेलं आहे आणि छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच साईडला शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आणि इथे बघा अशा प्रकारे मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर कमरेचा चौथा भाग एक इंच पाठीमागे टक्ससाठी आणि दोन इंच आपलं शिलाई मार्जिन. तर अशा प्रकारे मार्किंग करून इथं लाईन आखून घेतल्या. त्याच्यानंतर इथे बघा, शोल्डर पट्टी तुम्हाला जेवढी पण ठेवायची असेल त्याच्यात पाऊण इंच ॲड करून तिथं मार्किंग करायचं. तर जेवढी पण शे रेडी शोल्डर दोन असेल तर तीन इंचवर मार्किंग करायचं किंवा पावणे तीन. जे नवीन शिकणारे असतात त्यांनी एक इंच मार्किंग करायचं, ॲड करायचं आणि जे त्यांना रेग्युलर शिवता येतं त्यांनी पाऊण इंच ॲड करायचं. म्हणजे जर तुमचा शोल्डर दोन इंचाचा असेल तर नवीन शिकणाऱ्यांनी तीन इंच शोल्डरचं माप घ्यायचं, शोल्डर पट्टी. ओके, त्याच्यानंतर इथे बघा जो गळा शिल्लक राहिला त्याचं माप केलं, खाली साडेतीन इंच मार्किंग करून घेतलं, बॉक्स तयार करून घेतला आणि त्याच्यात इथे मी बोटनेकचा शेप दिलेला आहे. त्याच्यानंतर इथे बघा, जसं आपण मार्किंग केलं होतं अगदी तसंच इथे कट करून घेतलं आणि पाव इंच इथं मी शोल्डर उतार दिलेला आहे. तर इथे मी फक्त पावच इंच शोल्डर उतार दिलेला आहे, कारण पुढचा गळा जो आहे तो आपला डीप नेक आहे. जर आपला पुढचा पण गळा बोट नेक असता तर मग आपल्याला इथं शोल्डर उतार जास्त द्यावा लागला असता. तर इथे बघा, पाठीमागचा जो भाग आहे तो मी इकडं ओपन साईडला अशा प्रकारे ठेवून घेतलेला आहे आणि जसं आहे तसंच आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण हुक हे आपले पुढच्या साईडला आहेत, त्यामुळं इकडं ओपन साईडला मी इथं पाठीमागचा भाग जो आहे तो व्यवस्थित ठेवून मार्किंग करून घेतलेला आहे. पण इथं मी गळ्याचं मार्किंग केलं नाही, कारण आता पुढचा गळा आपला डीप नेक आहे, तर इथं आपल्याला पुढच्या गळ्याचं माप टाकायचं आहे. आता कमी कमी साईज आहे त्यामुळे इथं साडेतीन इंचावर घेतलेला आहे आणि गळा जो आत घेतलेला आहे तो सहा इंच घेतलेला आहे आणि अशा प्रकारे बॉक्स तयार करून पुढच्या गळ्याचा शेप दिलेला आहे. त्याच्यानंतर इथे बघा, पाठीमागच्या ह्याला आपण जेवढी शोल्डर पट्टी घेतली होती तेवढीच इथे पण घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीत मी तुम्हाला या blouse ची कटिंग दाखवत आहे, म्हणजे अगदी इझिली सगळ्यांना जमेल. ओके, तर इथे बघा शोल्डर पट्टीचं माप टाकलं, त्याच्यानंतर मुंड्याचा आकार दिला. आता इथे बघा जे आपली पूर्ण उंचीची लाईन आहे तिथून खाली दोन दोन इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आणि अगोदर सरळ लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर हुकलुकच्या पट्टीच्या साईडला एक इंच घ्यायचा आणि एक पट्टीचा शेप देऊन घ्यायचा. आता आपल्याला डॉटचं मार्किंग करायचं आहे. तर डॉटच्या मार्किंगसाठी इथे बघा जेवढं पण शिल्लक राहिलेलं आहे त्याचा हाफ करायचा आणि अडीच इंचावर पहिला आपला जो टक्स आहे तो द्यायचा. त्याच्यानंतर इथे बघा चार इंचावर मी मार्किंग केलं, उभा टक्स घेतलेला आहे दोन इंच आणि इथे बघा साईड टक्ससाठी वरून दीड इंच घेतलं आणि चारी पण जे टक्स आहेत आपले त्याचं मार्किंग करून घेतलं. आणि फोर टक्स blouse चे अगदी डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. त्यांना टक्स कसा द्यायचा, किती ह्याच्यावर द्यायचा, माप कसं टाकायचं, ज्यांना जमत नाही त्यांनी दुसरे व्हिडिओ चेक करा. त्याच्यामध्ये अगदी डिटेल मी प्रत्येक साईजसाठी किती आपलं डॉटचं मार्किंग वगैरे टाकायचं ते अगदी इझिली सांगितलेलं आहे. त्याचे फॉर्म्युले पण सांगितलेले आहेत आणि त्याचा चार्ट पण आपल्या चॅनलवर अपलोड आहे. ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी नक्की चेक करा, म्हणजे अगदी इझी तुम्ही फोर टक्स blouse ची कटिंग करू शकता. ओके, तर इथे बघा आता आपलं पुढच्या भागाची पटिंग कटिंग झालेली आहे. आता एक पट्टी आपण नंतर कट करूया, अगोदर आपण बाहीची कटिंग करूया, कारण याच्यात जे बाही आहेत ते आपल्याला puffsleeves बनवायचे आहेत, कारण पफ स्लीव्हसाठी जास्त कपडा लागतो, त्यामुळे एक पट्टी आपण नंतर कटिंग करणार आहोत. तर इथं बघा असं फो फोर फोल्ड करून घ्यायचं आणि चेक करायचं आपली बाही याच्यात येते का. तर कमी पडत असेल तर तुम्ही आडवी घडी करून पण करून पण इथं बाहीची कटिंग करून घेऊ शकता. तर इथे बघा आडव्या घडीमध्ये मी इथं फोर फोल्ड करून इथं कापड घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला सांगते आता bahi cutting करताना एकदम परफेक्ट अशी bahi cutting कशी कटिंग करायची. तर इथे बघा मी मुंडा मोजून मोजून घेतलेला आहे. तर मुंडा आहे या साईजचा साडेसात. ओके, त्याच्यानंतर आता सगळ्यात अगोदर आपण बाहीची उंची टाकूया. तर जेवढी पण बाहीची उंची असेल त्याच्यात एक इंच प्लस करून आपल्याला बाहीच्या उंचीचं माप टाकायचं असतं. तर इथे बघा आता आपली जी बाहीची माप आहे ते आहे दहा इंच, त्याच्यात एक इंच प्लस करून इथं आपल्याला अकरा इंच मार्किंग करायचं आणि इकडे पर अकरा इंच मार्किंग करायचं आणि इथं कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला तीन इंच. तर इथे बघा तीन इंचावर मार्किंग केलं आणि एक सरळ लाईन आखून घेतली. आता जिथं आपण लाईन आखली तिथून मुंड्याचं माप टाकायचं आहे त्या लाईनवर जेवढं पण असेल तेवढं तुमचं. तर इथे साडेसात होतं, तर मी इथे बघा साडेसात इंच मार्किंग केलं आणि साईडला दोन इंच सॉरी दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि इथं बाहीचा शेप दिलेला आहे. आता बाहीचा शेप इथे एकच दिलेला आहे कारण इथे आपल्याला puffsleeves बनवायचे आहे. तर पफ स्लीव्जमध्ये पुढचा शेप देण्याची गरज नसते आता. तर इथे बघा त्यामुळे मी इथे एकच शेप दिले. आता पफसाठी इथं वरती मी अडीच इंच घेतलेला आहे, तुम्ही दोन इंच पण घेऊ शकता, पाच इंचापर्यंत तुम्ही कितीही घेऊ शकता, तुम्हाला जेवढं कमी जास्त पफ हवा असेल त्याच्यानुसार. तर इथे बघा आपण जो शेप दिलेला आहे त्याचा अर्धा केला आणि इथून अशा प्रकारे बघा आपल्याला पफसाठी शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी सेम त्याचप्रमाणे इथं शेप देऊन घ्यायचा आहे. आणि परफेक्ट बाही कशी तयार करायची याचा मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. कारण काय होतं ना, जेव्हा आपण फुगा बाही बनवतो ना, जिथून चुने द्यायला चालू केले की आपल्याला साईडला बाही जोडायला कमी पडते. अशा वेळेस परफेक्ट पद्धतीने बाही कमी न पडता आणि आपल्याला चुन्या पण खोलायची गरज पडणार नाही. तर कशा पद्धतीने आपण बाही तयार करायची त्याचा नेक्स्ट व्हिडिओ असेल तर तुम्ही व्हिडिओ नक्की चेक करा. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, साईडला बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि अगदी तुम्ही इझिली त्या तो व्हिडिओ बघू शकता. ओके, तर इथे बघा आता आपण योगपट्टीचे कटिंग करूया. तर योगपट्टीसाठी आपल्याला हुक लुकच्या पट्टी साईडने साडेतीन इंच आणि फिटिंगच्या साईडला आपल्याला अडीच तीन इंच सॉरी तीन इंच अशा प्रकारे मार्किंग करून इथं योगपट्टीचे कटिंग करून घ्यायचे आहे. आणि का त्याची रुंदी किती घ्यायची आहे तर जेवढा पण आपला बॅक पार्ट आहे तेवढीच इथं आपल्याला योगपट्टीची रुंदी घ्यायची आहे. तर इथे बघा आता सर्व ब्लाउ पार्टचे आपल्या कटिंग झालेले आहेत. आता जे आपण कटिंग केलेले पार्ट आहेत ते आपण मेन blouse पीसवर ठेवून त्याची कटिंग करून घेऊया. आणि याच्या पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग नाही दाखवणार मी, फक्त बाहीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन, कारण फोर टक्स ब्लाऊजचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. आता पफ स्लीव्हचा एकदम डिटेल व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर इथे बघा सगळ्यात अगोदर मी bahi cutting करून घेतली. आता त्याच्यानंतर बाकीचे पार्ट आपल्याला व्यवस्थित ठेवून असे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा दोन्ही साईडला किनार होती, तर एका साईडला एका साईडची किनार आपण बाहीसाठी घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडची किनार आपण बॅक पार्टसाठी घेतलेली आहे. त्याच्यानंतर बॅक साईडच्याच बाजूला आपल्याला इथं जो पुढचा भाग आहे तो ठेवायचा आणि योगपट्टी ठेवून घ्यायची आहे. जिथं ॲडजस्ट होईल तिथं व्यवस्थित ठेवायचे आणि कट करून घ्यायचे आहे. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओज खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकायला मिळत असतात. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. ते इथे बघा आता इकडच्या साईडला आपण योगपट्टी ठेवून कटिंग करून घेऊया. आता छोटं माप होतं त्यामुळे blouse पीस भरपूर शिल्लक राहिलेला आहे, पण हेवी साईज असल्यावर आपल्याला blouse पीस कमी पडतो. त्याच्या वेळेस आपल्याला blouse जे अस्तरचे आपण कटिंग केलेले पार्ट्स ते ते एकदम ॲडजस्ट करून ठेवावे लागतात. ओके, तर ते बघा आता पूर्ण ब्लाऊजचे आपले कटिंग झालेले आहे. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला पफ स्लीवच्या शिलाईचा भेटेल. Thank you.